मग म्हणाला छान छान दिसतंय, असं राहू शकतो.
हां.
मी आईला आणि काकूला नेहमी बॉयकटमध्येच बघितलंय, त्यामुळे तू वेगळी नाही दिसत आहे, छान दिसतेस.
हां.
मी प्रॉपर मुलांसारखे केस कापलेत, अजिबात असं थोडाही बॉबकट वगैरे नाहीये.
हो.
उद्या उठून कोणी मला टपली मारा असं फील येतो मला, कारण की जेन्युअनली मी मागून मुलगा दिसते.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मजा गर्ल अंकिता लोखंडे. शिवा मालिकेच्या सेटवर आहे. नवीन मालिका आहे, पण त्यातली अभिनेत्री माझी फार जवळची आहे. पण ती मेकअप करत असताना मला एक आनंदाचा किंवा कोणता धक्का पड म- म- मला बसला, मला खरंच कळत नाहीये. पूर्वा, तू खरंच केस कापले?
हो, मी केस कापलेत खरं तर.
म्हणजे भूमिकेसाठी कलाकार फार डेडिकेशनने काम करतात हे मी नेहमीच बघितलंय, पण फारच डेडिकेशन झालं ग.
<laughs> हो, म्हणजे खरं तर झालाय, पण हा लुक चांगला वाटतोय खरं तर केस कापले.
हो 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 म्हणजे विग काय सांगाल दादा की हा लुक चांगला वाटतो ना?
हो, छानच वाटतं.
म्हणजे विग लावण्यापेक्षा, म्हणजे विग लावतेच ती.
लावते. नाही नाही, विगही छान वाटतो, हा लुकही
हो.
हा लुक.
चांगला वाटतो. <laughs>
नाही, पण पूर्वा, जेव्हा पहिल्यांदा केस कापून घरी गेलीस, कारण का ते फार महत्वाचं असतं दुसऱ्यांना दाखवण्यापेक्षा घरच्यांना आणि नवऱ्याला दाखवणं लुक त्याची.
हा, पण मी तुला एक गोष्ट सांगेन की माझे दोन्ही सासवा बॉयकट आहेत त्यांचे, त्यामुळे मी जेव्हा अशी गेले तर तेव्हा ते असे होते की अगं काही वेगळं नाही दिसत, छान दिसतंय, अशीच राहा आता पूर्ण वेळ असंच ठेव, म्हणजे तुला केसांचा मेंटेनन्स मेंटेनन्सच काही नाही आणि अशीच छान दिसशील. म्हटलं यार कोणाला असं वेगळं नाही वाटलं मी. अमोघ म्हणाला छान छान दिसतंय, असं राहू शकतो.
हां.
मी आईला आणि काकूला नेहमी बॉयकटमध्येच बघितलंय, त्यामुळे तू वेगळी नाही दिसत आहे, छान दिसतेस.
हां.
त्यामुळे तेच तेच अमोघच ते म्हणाला की छान दिसतेस तू, आई आणि काकूला असं नेहमीच बघायची सवय आहे, तुला जरा ऑड वाटतंय बघताना, पण होईल हळूहळू सवय, चांगली दिसतेस.
आणि नवरा? म्हणजे अशी कोणाची हे हे नव्हती की अरे का कट केले, आपण विग लावला असता, असं कोणच नाही बोललं. सो तो एक हा.
नाही नाही नाही, मला जनरली पण असं आवडतं की सहा महिन्यातनं लुक चेंज करायला आवडतो, की छोटे केलेत, मोठे केलेत, वाढवलेच आहेत, काही के हेअरकट केलाय.
हम्म.
पण हा जो आहे मी पहिल्यांदाच वेगळा लुक केला, त्यामुळे मला हाही आवडतोय, कारण की असे वेगवेगळे चेहरा बदलतो पटकन आपला, त्यामुळे मला आवडलाय हा लुक करायला.
खूप. पण अ, तू जसं आधी म्हणालीस की मेंटेनन्स कमी आहे, पण नाही, केस कमी असल्यावर जरा जास्त मेंटेनन्स असतो, कारण का ते तेवढे सेट राहिले पाहिजे. तर याचा त्रास होतोय?
हळूहळू म्हणजे आता सध्या सेटवर आल्यावर विगच लावावा लागतो, त्यामुळे मेंटेन करावे लागत नाही आहेत केस.
हा हा.
पण जेव्हा मला बाहेर जावं लागतं किंवा काय करावं तेव्हा काय नेमकं करावं आणि कशी मी नीट दिसीन ह्याच्यावर खूप फोकस्ड असतो माझा.
हम्म.
कारण की बाहेर गेल्यावर मी एक मुलगा आहे असे ट्रीट करतात, उद्या उठून कोणी मला टपली मारा असं फील येतो मला, कारण की जेन्युअनली मी मागून मुलगा दिसते.
हो, हो हो
असे के मी प्रॉपर मुलांसारखे केस कापलेत, अजिबात असं थोडाही बॉबकट वगैरे नाहीये.
हो.
तर त्यात ते मागून मी मुलगा दिसू शकते जर मी मुलांसारखेच कपडे घातले तर. त्यामुळे जरा आहे टेन्शन येतं. बट ते मी माझ्या माझ्या परीने असे सेट करायला लागले केस हळूहळू, मुलांचं बघून बघून की कसे सेट करतात मुलं.
पण आधीच तुला मेकअपची फार हौस नाही?
नाही, करेक्ट करेक्ट. आवड आवडीचं काम आहे. कमी मेकअप, कमी केसांचं काही करणं, कपडे आता बघशील तर मग काय आता म्हणजे <laughs>
सगळ्यात सॉर्टेड, म्हणजे जे आपण रेग्युलर बेसिसला जीन्स टॉप घालतो ते.
तेच कपडे, म्हणजे येऊन मला वेगळं काही करावं लागत नाही. ते हे असं काढून दुसरी जीन्स घालायचे फक्त, एवढंच होतं.
पण पूर्वाला जे फार कमी ओळखतात, पूर्वा टॉमबॉयशच आहे, म्हणजे काय म्हणतात, काही खास मेहनत घ्यावी लागते भूमिकेसाठी?
नाही, म्हणजे ते बघ, खूप लोक कमी जे, जे आता ओळखत नाही त्यांना वाटत असेल की अरे किती मेहनत घेतेय, किती छान चाललंय तुझं, ती कमाल वाटते.
हा, हा.
पण जे मला लोक ओळखतात ते म्हणते, ए तू काही करत नाही, तू असलीच मुलगी आहे, सेम करते, उठून जाते सेटवर, जशी पूर्वा वागते तशी वागतेस तिकडे जाऊन. तर त्यामुळे आहे ते, पण मजा येते हे करायला. हा,
अगदीच अगदीच. आणि मी फार डिस्टर्ब केलं, त्यामुळे त्यांचा चेहरा बघून मला कळतंय ना.
मी आता पटकन
असं काही नाही.
<laughs> आता हा, येस, नक्की.
चेंज करून येते, सो तुला लुक दाखवते. <laughs>
Okay, to be continued. Ready होऊन आलेस आणि ते लॉकेट फार सुंदर आहे.
हो, ते शिवाचंच आहे.
हो, हे स्ट्रगल आहे ना आता केसांच.
नाही खरं तर ना ते मोठे केस असतात तर त्याला वेण्या घालून ते बांधायचे, मग जाळी लावायचे.
हम्म. हम्म.
ह्याला कसं पटकन जाळी लावली. मी रेडी, मी खरं रेडी पंधरा वीस मिनिटात होते पूर्ण रेडी.
हा,
हां, कारण की त्यांना काही फार करायचंच नसतं, कपडे घातले आणि विग लावायला आता बघशील तू किती वेळ लागतो.
किती छान. आपण बघूया की विग कसा लावताय.
तो त्यांना बेसिकली हा फॉल हवा होता, जो माझ्या केसांचा थोडा कमी येतोय छोटे असल्यामुळे, जर मोठे असले कदाचित येऊ शकतो. रेडी.
सुंदर. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.